Name is ladies आपलं हा लेडीज.
ladies ladies नवा. हा
आईला का सोपं आहे की.
हा तेवढं म्हणायचं.
कसं करायचं?
अरे साधं सुद्धा आहे की.
हा हा बाई राम राम.
ओ बाई राम राम. ती लगेच तुला म्हणणार what is your name?
हा What is your name?
तू लगेच असं करायचं, हात असा ठेवायचा.
असं करायचं हिथं का?
हा My name is
बर. My name is.
ladies.
आईला सोपं आहे, जमतंय. कसं करायचं रे?
आहे का हिचं मलाच करायला हवा होय. इतके वेळ झालं, एकदा सांगतोय, दोनदा सांगतोय, चार वेळा झालं की लोक मला म्हणतील असं झालंय काय.
कसं करू नको, इथली पोरं मागे लागते.
ए, बोल बोल बाईला.
मी बोलू काय?
हा
हो बाई नमस्कार.
What is your name?
आली ना का पटीत आली?
ते ऍक्शन ऍक्शन दे ना ठेव,
हा? बाई नमस्कार.
What is your name?
ते द्या ना ठेव. हा हा हा
बाई नमस्कार.
What is your name?
दे ना ठेव, दे ना ठेव.
असं करायचं काय?
हा
हो बाई, आईला अपघात व्हायले रे.
नाही नाही नाही, तुला हातात हात पाहिजे का नाही?
हा
नुसते ऍक्शन करायची अशी.
अशी तुझं सिलेंडर संपले त्याच्यामुळे तुला टेन्शन नाही. ओ बाई
यासाठी लोट ठेवायचं नाही.
नमस्कार.
What is your name?
हा
अरे कसं करायचं रे?
कसं करायचं दाखवू आहे का?
बाई नमस्कार.
What is your name?
I my double ladies.
काय झालं याला मारायला?
लगा बाईला लेडीज म्हणल्यावर बाईनं लगा गालावर हात ठेवला होता.
लेडीज म्हणजे काय?
बाईला म्हणलं दोन फॅक्टरीचा मालक आहे, डबल लेडीज, वर वर रसाची खाली उसाची.
त्यानंच मारलंय बाईनं. लेडीज म्हणजे मला पण काय माहित नाही, विचार केलं.
बाई लेडीज म्हणजे काय हो?
Bye.
मी नाही या बाई या.
माझा काय संबंध आहे? मी काय म्हणलं बाई, तुम्ही मला बोलला इंग्लिश मध्ये बोलला, बरोबर आहे का?
हो हो, बरोबर आहे की.
मी काय म्हणला? What is your name?
हो.
मी काय सांगितलं?
सुशांत.
सुशांत. मी
हं.
सुशांत
माझं बरोबर सांगितलं का नाही?
सांगितलं.
बर बाई, मला एक प्रश्न पडलाय.
हां, काय प्रश्न पडला?
तुम्ही इंग्लिश मध्ये बोलत होता, आता मराठी बोलताय, काय भानगड?
हां, मस्करी केली.
आम्हा
मस्करी करला का तुझ्या आईचा नवरा हो काय?
बाप हो माझा, वशिला लाव.
आईला विचारून ये.
आईला विचार.
इकडे रे तू.
ए ए बिगर लागणाऱ्या पोरला वडावडी करू नका दणक्यात.
ए वर ये. इकडे हाडाचा सापळा इकडे.
बिगर लागणाऱ्या पोराला वाडावडी करू नको.
हा खलास करेल.
हा कासू नाही बंबू काय देऊ का बंबू?
कुठं आहे माझा? गोळ्या संपले काय का बस.
बाय एक विचारू का?
हा काय
ते तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
मुतूर लागलाय का म्हणाव? मूर्त मूर्त.
का माझी मी बोलतोय का? तसलं झालंय का?
कसलं?
ते चौघांनी घेऊन जायचं टांगणार दुखणार.
हा, आणि तिकडे सोडून माघारी यायचं.
मार मला.
देवक देवक लग्न झालंय का?
नाही.
नाही.
बाई लगीन नाही काय? ए बाईला म्हणा माझं बी नाही.
नाही.
हे हे बी असंच रंड काय म्हणाव.
घरात अरे घरात लेकरं बाळ आहे की गेला का?
तुला काही एकटी दिसायला लागली बाई.
बाय तुमचं लग्न
नाही.
माझं बी नाही म्हणाव.
आणि तुमच्या आईचं?
वाघोबा, माझं नाही म्हणलं माझ्या आईचं पण नाही.
हा
सुशाव, तुझ्या घराला घर जुळ जुळलं की करून
माझं घर असलाय वय.
सुश्या, तुझं लगीन नाही.
हो हा
ही काय म्हणते माझं बी नाही.
हिचं नाही, हिच्या आईचं पण नाही.
तुम्हाला दोघांचा मेळ लागला.
बर हा
हा, हळू जाऊन आजीचे विचार.
मग ह्याचा वेळ लागतो.
आईला हिच्या तोंडात दात आहेत का? ए, विचारतो विचारतो. हो बाय तुमचं लग्न?
हा. नाही.
तुमच्या आईचं आणि तुमच्या आजीचं?
नाही. ओ वाघोबा, आईचं नाही माझं नाही म्हणलं माझ्या आजीचं कसं असेल?
हो बरं असू द्या.
हा.
तुम्हाला लेकर
सहा.
बाबा बाबा.
ऊस तोडीतला बाजार आहे काय की?
हा, आईनं उचल घेतली होती वस्तुडीची.
अरे मग लग्न नाही लेकर कशी?
हा, लगीन नाही बाई.
अन्न सहा लेकर आहे.
ह्यालाच काय म्हणते ती माहित आहे का तुम्हाला?
काय म्हणते ती?
लगीन तुमचं लगीन नाही आणि लेकर, ह्याला म्हणायचं बिगर बोर्डाची बार्शी सोलापूर गाडी.
नाही. सहा.
ह्याला काय म्हणते ती? कुरुल कामती.
हा कुठं पण थांबते. बाय असू द्या,
हा.
हा हा, हे
त्याच सोडा.
बर.
मोठं आहे.
त्याच कशाला मनावर धरताय? काय बोलू नको आहे का? बाय जरा जवळ ये की
हा.
कशाला
का हो?
विचारपूस करू का नको?
ह्याचा वास येतोय बाई.
हा बोला वाघोबा.
हा मग गटारीत असतोय काय राहायला? तुमची जागरणी पार्टी
हो आहे की.
हा, गाजरण गोंधळाची पार्टी आहे.
ए वाघोबा.
वांग्यात मुतली आहे ती का? आपलं वांग्या मुरळी,
पण काय कसं काय करायला लागलाय का? गप लागा गप.
वांग्या मुरळी.
हा बाय तुमची जागरणी पार्टी आहे.
हम्म. हो आहे की.
तुमच्या पार्टीत कलावंत किती आहे ते?
दहा.
बाया विचार बाया गडी.
ए बाया नको, महिला विचारतो.
हा, नालाय का तसलं नको.
मग
उगा ती आया बाया पुन्हा बघत नसते त्या.
हा
स्त्री आहे त्या का म्हणाव?
तसलं नको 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 नको, महिला आहे का विचारतो.
का स्त्रिया स्त्रिया. हा, बरी विचार विचार.
बाय
हा.
तुमच्यात पुरी किती आहे त्या?
तीन.
हा,
तीन पुरी
हो.
तुमच्या आईला.
होय वाघोबा, आईलाच असत.
हा.
आईलाच असते.
तुम्ही एकटं जाऊ काय?
तिघी जण या.
बाकी जाग माराई जरा.
बाई आशा उषा बेबी शकुंतला.
तुम्हाला बाय तुम्हाला बहीण येते काय?
ते काय आल्या?
ही तुमच्या बहीण येते काय?
हा का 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 ही शिकून काढा का?
हा, ही आहे शकुंतला, मोठी बहीण आहे माझी.
बर बाय, ऐका की तुम्ही तिघ बहिणी आहे काय?
हा. हो.
हिला जरा उठवून उभा करा की.
अहो, उभाच आहे की.
तेवढं दिसतंय का?
तेवढंच दिसतंय बटूला.
तेवढाच आहे काय? खात कमी पडला.
अरे तसं नाही अरे, ही आमची लहान बी लहान बिंबी.
हा काय तसाच आमचा ही मोठा भीमा.
कसा?
बर बाय, तुम्ही हिची कोण?
मम्मी.
हा? ती तुमची बाया उलटल्या.
आई.
गाय आहे का म्हैस आहे ती? उलट बोलल्या म्हणजे का बाया उलटल्या?
ए बघ बाबा, ते बायातलं मला
बाई तुमची ही आणि तुम्ही हिची.
मम्मी. आई.
तसंच आहे आमचं पण.
कसा?
हे माझे पप्पा,
हा, बरोबर आहे.
हे तुमचे पप्पा.
पैसे घे पण बाया देखत खरं खरं बोलू नको.
हे माझे पप्पा, डुलकीवाले माझे डॅडी.
हे तुमचे पप्पा.
ए डॅडी कर.
ढुलकीवाले डॅडी.
ए नाही, डुलक्याला कट कर.
डॅडी कट करू काय?
डॅडी कट कर.
बरं ती कार्यक्रमाला जाते म्हणून कट करतो.
हा.
हे माझे पप्पा.
मी पप्पा, मी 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 पप्पा.
हे तुमचे पप्पा.
हा, करंट लागलेल्या केसाचा. हे माझे पप्पा, हे माझे डॅडी.
हे तुमचे पप्पा. हे तुमचे डॅडी.
हा, आमचं असं घर.
वाघोबा, हे तुमचे पप्पा, ते तुमचे डॅडी आणि तुम्ही ह्यांचे कोण?
आओ. हा. हो. मी यांच्या आईचा नवरा.
आय गल्लीच्या आडुशाने नेऊन पाडलं की बघा बाबा तिकडे बघा बा
पैसे घे, पैसे घेईन असं सोडून दे.
ते बघा तिकडे बघा.
काय का ओ बाई, तुम्हाला देवा धर्माचं काय गाणी गाणी फिन येतंय का?
हा. येतंय की, तुम्हाला येतं का?
मला येतंय की.
म्हणून दाखवा.
एक दोन गाणी मी म्हणतो, तुम्ही दोन गाणी म्हणून दाखवायचं.
होय होय.
आ आग मुरळी मन की ग तुझं एक गाणं तुझ्या.